जगात अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे लोक खाण्यापिण्यासाठी विचित्र गोष्टींचा वापर करतात. काही लोक शाकाहारी आहेत जे प्राण्यांचे मांस खात नाहीत, तर काही लोक कोणत्याही प्रकारच्या प्राण्यांचे मांस खातात. काही ठिकाणी अशा गोष्टी खाल्ल्या जातात ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. चीनमध्ये खाद्यपदार्थांचा एक वेगळाच ट्रेंड आहे जो तुम्ही कदाचित याआधी कधीच ऐकला नसेल. आपण सरबतमध्ये जे बर्फाचे तुकडे टाकतो ते इथे स्नॅक्स म्हणून खाल्ले जातात, तेही तिखट आणि मसाले घालून. बरं, हे फक्त चीनमध्येच शक्य आहे, कारण इथे दगडही मसाल्यात तळून लोकांना दिले जातात. हा स्नॅक स्वतःच पूर्णपणे वेगळा आहे, म्हणून तुम्हाला याबद्दल देखील माहिती असणे आवश्यक आहे. प्रथम बर्फाचे मोठे तुकडे बार्बेक्यूवर टाकले जातात आणि भाजले जातात आणि त्यावर सॉस आणि मसाले ओतले जातात. वेगाने वितळणाऱ्या बर्फावर तेल लावले जाते आणि नंतर तिखट, जिरे आणि इतर मसाले टाकले जाते. नंतर ते सॉस आणि तिळांनी सजवले जाते. ग्राहक त्याला मसालेदार आणि मनोरंजक म्हणतात. विशेषतः ईशान्य चीनमध्ये उपलब्ध असलेली ही डिश ग्राहकांना 170 रुपये प्रति प्लेट या दराने दिली जाते. न्यूयॉर्क पोस्टच्या रिपोर्टनुसार काही रहिवाशांनी असेही म्हटले आहे की इथे अशी कोणतीही डिश अस्तित्वात नाही, उलट ती विक्रेत्यांनी स्वतः तयार केली आहे. 2021मधील आईस फेस्टिवलमध्ये ती पहिल्यांदाच तयार करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. बर्फ त्वरित वितळत असल्याने बर्फाचे मोठे तुकडे या डिशमध्ये टाकले जातात आणि सीझनिंग करून सर्व्ह केले जातात.